ज्यांना तेजोनिधी समजून घ्यायचा आहे त्यांनी अवधूत चिंतन ॲप उघडा. त्यामध्ये स्वामी युगाचे युगप्रवर्तक आणि परमपूज्य दादांचे गुरु पिठले महाराज या दोघं गुरु शिष्यांविषयी या मार्गाची उभारणी, त्याची कार्यवाही सामान्य माणसापर्यंत पोचवण्याची हमी या ॲपने घेतलेली आहे. ते मोफत आहे. म्हणून कृपया पिठले महाराज समजून सांगणं किंवा Moredada समजून सांगणं नव्या पिढीला गरजेचं आहे. म्हणून आपणाला नम्रपणे निवेदन आहे की या स्वामी मार्गाचे युगप्रवर्तक हे जनतेपर्यंत आपणाला पोचून सांगणं क्रमप्राप्त. ज्यांनी दादांना बघितलं नाही किंवा पिठले महाराजांना बघितलं नाही त्यांच्यासाठी ही पर्वणी आहे.